काय करू? खालती येऊ? चप्पल कुठे आहे माझी? कोणती चप्पल घालू? चल जाम काढूया, चल. आढूम. कोकिळा कशी ओरडते? कशी? आणि काका कुठे आहे? काका कुठे आहे? भूर बाबू ओ, काय बघते तू?
बाबू.
जाई. हा, काढूया, जाम काढूया. हा, तू खाणार ना? काय खाते जाई?
माम.
माम जाम काय नको? Cut cut cut. चला जामवाले. जाई, कोण आलं? ए जाई, जाई गेला रॉकी. कोण आहे तिथे?
काका.
काका कुठे आहे? काका कुठे? कुठे?
काका.
काका. हा, बस म्हणून सांगते तेच बस.
काका.
अरे मारू नको काकाला, लागतं लागतं ना काकाला.
काका.
काका खिशात बसलाय. हं, काकाला सांग बस म्हणून. हाक मार काकाला.
काका.
जाई, चांदू मामा कुठे आहे? जाई, तू आबांसोबत साफसफाई करत होती ना, इथे कशाला आली? काय ग? चप्पल काढून ये जा. काकूला बघायला आली तू? भूर चालली कोणाकडे? कोणाकडे चालली सांग, कोणाकडे चालली? ही बघ, मी बॅग भरली. जाऊ मी? जाऊ मी? आता मुंबईत चाललंय. आता रात्रीचे सव्वा आठ झाले आहेत. माझी पावणे नऊची गाडी असा तुतारी, तर माका आता दादा आणि बाबा सोडूक येतीतच.
तुला पाहिजे? हं, अशा कर, अशा. चला चला चला, बॅग घ्या, बॅग घ्या. चला चला, बॅग घ्या, बॅग घ्या, बॅग बॅग बॅग. अगं ती बॅग नाही, माझी मोठी बॅग घ्या. कुठे जाते जाई? Bye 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 bye.
ती बॅग छोटी पण करता येते ना?
हो, बाय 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 बाय.
खाली जसे कपडे असतात तसे.
जाई, काकी भूर चालली काकाकडे.
काका.
हा, तू काकीला मिस करणार होय की नाही? ए, नाही म्हणायचं नाही. <laughs> एकच शब्द बोलता येतो तेच बोलते. इकडे बघ, काकीला मिस करणार? होय हो, होय म्हण. हा, आणि तिकडे जाऊन दार वाजवणार, टक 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 वाजवणार. हा, होय की नाही? वाजवणार आणि रडणार नाही. आईला त्रास देणार? देणार की नाही? <laughs> देणार. लब्बाड बाळ. काकी खूप खूप मिस you. काकीला सांग मिस you बोल. काकीला मिस you बोल. काकाला बोल, काकाला. Bye bye. अगं कट.
Cut cut.
हां, cut cut cut.
Cut cut.
Bye.
Bye.
See you.
Love.
Bye. Jaydev Jaydev कर. ये इकडे ये. हां,
चल. नमो नमो करा.
टाक टाक टाक.
तुम्ही ते सकाळी आंघोळ करूनच जाताना घेऊन जाईल कदाचित.
बाय बाय. मी जाऊ? जाऊ ना? तू नको, तू नको, मी चालली. तू नको. Bye bye.
डबा बिबा घेतली बॅग, दोनच बॅग ना त्या?
मला बाय बाय कर. हो, आणि ही एक बॅग. बाय बाय बाय.
माहिती आहे का गळ्यात आणखीन चार
जाऊ ना मी?
कसे काय घेणार बॅग?
जाऊ? जाऊ मी? तू येणार कोणाकडे?
चल जा.
काका ना. बाय कर मला.
बस जा.
बाय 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 कर.
बी वन पस्तीस.
तुला फोन लावते मी उशिरा.
देवाचो, आई वडिलांचो आशीर्वाद घेवन आता आमी चल्लो रेल्वे स्टेशन. आज जाई सोबत खूप सारो टायम स्पेंड करून मी आता मुंबईक चल्लय.
आम्ही आता पोचलो रेल्वे स्टेशन. रेल्वे स्टेशनची लाईट गेली वाटता. इकडे सगळं काळोख असा. दादा आणि बाबा माका सोडू गेले.
आम्ही आता प्लॅटफॉर्मवर पोचलो. आमचो डबो खूप पुढे असा पाच नंबरवर. ट्रेन पंचवीस मिनिटं लेट होती, आता आली. आणि उद्या सकाळी मी सहा सातपर्यंत पोहोचेन तिथे. सागर येतील मला न्यायला. चला बाय, उद्या भेटूया सकाळी.
ट्रेनची अप्पर सीट असली की लय मोठी कसरत करूची लागता. वर चढान हतरून घालना म्हणजे सगळ्यात कठीण काम. Good morning. Finally मी दादरला पोहोचले.
आता ट्रेन आली आहे दादरला आणि सागर येत आहेत मला न्या- आलेत मला न्यायला. कुठे राहिले सागर? तोपर्यंत मीच जातो पुढे.
मुंबईमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
गुड मॉर्निंग. धन्यवाद धन्यवाद.
ती बॅग.
धरा धरा.
एवढे छोटे हात आहेत तुझे.
मग चल, आता आम्ही पोचलोय दादर स्टेशन. सागर मला तिथे न्यायला आलेच. आता आम्ही कुठे जातोय का माहित नाही. सागर बघू कुठे घेऊन जात आहेत.
<laughs>
काय स्वप्न होती?
लगीन झाल्यावर सकाळी चाय गावतली बायकोच्या हातची.
मग गावली ना. ही काय, अहो ही घ्याच्या.
हा, कॉफी पितोय हॉटेलात.
सागर, मी तुमच्यासाठी खाऊ आणले.
आज काढतोय बिस्किट टाकायचं. हो, एवढं मोठं पुढं काय झालं? अख्ख्या हॉटेलात वाटूचो सगळ्यांना चार चार बिस्किटा. दोघांसाठी छोटं आणायचो.
छोट नको होतो तो आणलो. आम्ही आता टॅक्सी बुक केली आहे. आम्ही इथे वेट करतोय.
आज सागरने आणि मी मॅचिंग मॅचिंग केले. आम्ही आता तयारी वगैरे केली आणि आम्ही आता आमच्या पाहुण्यांकडे जातोय. हे उंच उंच इमारती बघून आता कसा वाईज मुंबईत इल्यासारख्या वाटला. सागर, काहीतरी दोन शब्द बोला माझ्या ब्लॉग मध्ये.
बल्ब बंद करा ते.
असे मी दोन शब्द बोलून माझे भाषण संपवितो. जय हिंद.
जय महाराष्ट्र. हे बघा, मुंबई इंडियन्स पाण्यात.
नाश्ता गरम गरम मॅगी. आम्ही संध्याकाळी वहिनींकडे आलोय. ही आमची लिटल प्रिन्सेस देविका.
हाय.
अं, वहिनी जेवण बनवत आहेत. आम्ही आता मस्तपैकी जेवलो.
हाय हाय, आता आम्ही आईस्क्रीम खायला चाललो.
अं, वहिनींनी मस्त बोंबील फ्राय, कोलंबीचं काय रे, हा कोलंबी मसाला बनवला होता.
कोलंबी मसाला.
आम्ही जेवलो आणि आता आईस्क्रीम आणायला खालती जातोय. आता आईस्क्रीम घेतलंय आणि आम्ही घरी जातोय. तर असा होता माझा मुंबईचा आजचा दिवस. चला, bye bye, good night.
Good night.
Ice cream आहे हा?
होय दी, अरे दी मारे.